नमस्कार, मी दीपक दिलीप काळे, सहाय्यक कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी कार्यालय, रत्नागिरी. आज आपण सर्वजण बघणार आहोत की महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाचं जे महाडीबीटी पोर्टल आहे, या पोर्टलवरती आपण विविध योजनांसाठी, विविध घटकांच्या लाभासाठी आपण अर्ज करू शकतो. तर असाच एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान अंतर्गत आंबा पुनरुज्जीवन या घटकासाठी शेतकरी लाभार्थी म्हणून कसा अर्ज करावा हे आज आपण आज या व्हिडिओमधून शिकणार आहोत. सर्वप्रथम गुगलला आपण महाडीबीटी फार्मर लॉग इन असं सर्च करायचं आहे. एंटर मारल्यानंतर ही पहिली वेबसाईट तुम्हाला दिसून येईल, ॲग्री लॉग इन महाराष्ट्र. या साईटवरती क्लिक केल्यानंतर एक असा इंटरफेस तुमच्यासमोर एक ओपन होतो. इथं ओके करून क्लोज करायचं आहे. पुन्हा एकदा एक सूचना येईल, जर तुमच्या पोर्टलला काही तांत्रिक अडचणी असेल तर त्या कशा क्लिअर कराव्या. या इथे आपल्याला दिसून येईल की शेतकरी I D प्रविष्ट करा. शेतकरी I D प्रविष्ट करा याच्या इथे आपल्याला तुमचा फार्मर I D टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक ओ टी पी पाठवावा लागतो. ओ टी पी पाठवल्यानंतर तो ओ टी पी आपल्याला इथे एंटर करायचा आहे आणि ओ टी पी तपासा या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुमची प्रोफाईल ओपन होते. तुमचे प्रोफाईल डिटेल इथे तुम्हाला दिसून येतील, जसं तुमचा शेतकरी ओळख क्रमांक आहे, आधार कार्ड क्रमांक आहे, संकेत, त्याच्यानंतर नाव आहे, मोबाईल नंबर आहे वगैरे सर्व डिटेल्स तुम्हाला इथे दिसून येतात. आता आपण इथे बघू शकतो की प्रोफाईल संपूर्णता, ही प्रोफाईल संपूर्णता शंभर टक्के आहे, याचा अर्थ ही प्रोफाईल कंप्लीट आहे. आता आपल्याला ज्यावेळेला अर्ज करायचा असतो तेव्हा घटकासाठी अर्ज करा हा एक ऑप्शन आपल्याला इथे दिसून येतो. त्या घटकासाठी अर्ज करा या टॅबवरती क्लिक केल्यानंतर एक असा इंटरफेस ओपन होईल. आता आपल्याला आंबा पुनरुज्जीवन या बाबीसाठी आपल्याला अर्ज करायचा आहे. मग याच्या इथे फलोत्पादन या बाबीमध्ये एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान या अंतर्गत हा घटक येतो. याच्यामध्ये बाबी निवडा या बाबीवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला ज्या सर्वे नंबरवरती या घटकाचा लाभ द्यायचा आहे, या घटकासाठी आपल्याला अप्लाय करायचा आहे, तर असा हा सर्वेक्षण नंबर किंवा त्याचा फार्म I D आपल्याला इथून निवडून घ्यायचा आहे. आता या लाभार्थ्याच्या बाबतीत आपल्याला इथे एकच त्याच्या फार्मर I डीला सातबारा लिंक असल्यामुळे आपल्याला तोच निवडावा लागेल. तर आपण तो निवडून घ्यायचा आहे की लगेच आपोआप सर्वेक्षण गट क्रमांक असेल किंवा उपसर्वेक्षण क्रमांक असेल किंवा मुख्य घटक, हे घटक आपोआप या गोष्टीला अप्लाय होतात. घटक प्रकार निवडताना आपल्याला इतर नॉन प्रोजेक्ट बेस्ड इतर प्रकल्प घटक हे निवड करायचे आहे. त्याच्यामध्ये बाब निवडताना ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या विविध बाबी तुम्ही बघू शकता, मधुमक्षिका पालन असेल किंवा इतर कुठल्या बाबी असतील. आता आपल्याला पुनरुज्जीवनासाठी अर्ज करायचा आहे, त्याच्यामुळे जुन्या फळबागांचे पुनरुज्जीवन व फळांना आकार देणे या बाबीचं निव आपल्याला निवड करायची आहे. आणि त्याच्यानंतर पीक निवडताना आपल्याला आता आंबा पुनरुज्जीवनासाठी अर्ज करायचा आहे, तर आंबा हा घटक आपल्याला इथे निवडायचा आहे. हे सगळे ऑटोफिल्ड येतात क्षेत्र आणि मग हे झाल्यानंतर इथे आपल्याला किती क्षेत्रावरती आंबा पुनरुज्जीवन करायचं आहे याचा आपल्याला डिटेल्स टाकावे लागतील. आता ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या त्यांनी योजनांसाठी अर्ज केलेले तुम्हाला इथे दिसून येत आहेत, परंतु आपल्याला आंबा पुनरुज्जीवनासाठी अर्ज करायचा आहे.
सर्वप्रथम आपण क्षेत्र हेक्टरमध्ये, जर का तुम्ही सातबारा वाचत असाल तर प्रत्येक ठिकाणी क्षेत्राची ही एक पॉईंट शून्य तीन असतं किंवा शून्य पॉईंट चौऱ्याहत्तर असेल किंवा शून्य पॉईंट शून्य दोन असेल, तर पहिला जो दश दशांश चिन्हाच्या अलीकडची जी बाजू आहे ती हेक्टरमध्ये दर्शवली जाते आणि दशांश चिन्हाच्या पुढील जी बाजू असते ती सगळी गुंठे असतात. त्याच्यामुळे आता ह्या सातबाऱ्याचं क्षेत्र पॉईंट चौऱ्याहत्तर गुंठे शून्य पॉईंट चौऱ्याहत्तर गुंठे आहे. तर आपण हेक्टरच्या क्षेत्रावरती शून्य टाकूया आणि प्रस्तावित क्षेत्र चौऱ्याहत्तर गुंठे आपल्याला इथे टाकायचं आहे. चौऱ्याहत्तर गुंठ्यावरती आपण आंबा या पिकासाठी आंबा पुनरुज्जीवनाचा लाभ या शेतकऱ्याला घ्यायचा आहे. हे सगळे डिटेल्स एंटर केल्यानंतर आपण जतन करा या बटनावरती क्लिक केलं की घटक असा एक पॉपअप येतो की घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे, आपण आणखी घटक निवडायचे आहेत का? जर आपल्याला अजून कशासाठी अर्ज करायचा असेल तर आपण इथे येसवर क्लिक करायचं आहे. मला आता कुठलाही घटक इथे निवडायचा नाही आहे, फक्त आंबा पुनरुज्जीवन या बाबीसाठी अर्ज करायचा आहे, त्याच्यामुळे आपण नोवरती क्लिक करूया. नोवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला इथे अर्ज सादर करा हा एक टॅब दिसतो. अर्ज सादर करावरती क्लिक केल्यावरती हा एक पॉपअप ओपन होईल. आपण ओके करायचं आहे. पहा असं येतं. पहामध्ये आपण एवढे घटक आपण ॲड केलेले आहेत ऑलरेडी. ह्याच्यामध्ये तीन नंबरचा घटक तुम्हाला दिसेल की जुन्या फळबागांचे पुनरुज्जीवन व फळबागांना आकार देणे, हा आपला आताचा घटक आहे. आपण इथे जो चेकबॉक्स आहे तो चेक करायचा आणि अर्ज सादर करा या घटकासाठी अर्ज केल्यानंतर ॲक्च्युली इथे पेमेंटचं पेज ओपन होतं, परंतु ह्या लाभार्थ्याने आधीसुद्धा काही घटकांसाठी अर्ज केलेला आहे ऑलरेडी, त्यावेळेला त्याचं एकदा पेमेंट झालेलं आहे. म्हणून या इथे जेव्हा दुसरा घटक तो निवडत असतो त्यावेळेला पुन्हा पुन्हा पेमेंट करावं लागत नाही. जे पहिलं पेमेंट झालं असेल त्या पेमेंटमध्येच हे सर्व फॉर्म भरले जातात. इथे ओके केलं की आपण ह्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला जर आपला केलेला अर्ज झाला आहे का नाही ऑनलाईन हे आपल्याला चेक करायचं असेल तर सादर केलेल्या अर्जाचा तपशील या इथे मध्ये घटक इति घटक इतिहास पहा हा एक प्रॉब्लेम टॅब असतो. त्या टॅबला आपण क्लिक करायचं आहे की आपल्यासमोर असं इंटरफेस येतो. ह्याच्यामध्ये लागू केलेले घटक या बाबीमध्ये तुम्हाला हा दिसून येईल आंबा पुनरुज्जीवन हा अर्ज तुम्हाला बघता येईल. आता आपण बघू शकतो की इथे वेटलिस्टला हा अर्ज आहे आणि आपला अर्ज करून झाल्यानंतर आपण आठवणीने इथे लॉग आउट करायचं आहे. अशी ही आपली अर्ज करण्यासाठीची अतिशय सोपी प्रक्रिया आहे. तर माझं शेतकरी बांधवांना कृपया आवाहन आहे की जास्तीत जास्त महाडीबीटी पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज सादर करून कृषी विभागाच्या ज्या काही विविध योजना आहेत त्या सर्व योजनांचा आपण लाभ घ्यावा. धन्यवाद.